आमदारांच्या पुतळ्याचा आणि चौथा टेबल साक्षात स्वतः या ठिकाणी विद्यमान आमदारांचा असेल. हे चार टेबल पार केल्यावर आपल्याला त्या त्या ठिकाणी लाडताईपर्यंत पोहोचता येईल. पण माऊली, या माऊलीला लोकांच्या प्रत्येक सुखदुःखाची जाणीव आहे की कर्जत तालुक्यामध्ये अनंत लोक या ठिकाणी राजकारणामध्ये आहेत, परंतु सर्वसामान्य गोरगरीब महिला पुष्पाताई या ठिकाणी पतपेढी चालवतात आणि पतपेढीच्या माध्यमातून गोरगरीब कष्टकऱ्यांना त्या ठिकाणी आर्थिक सहाय्य देत असतात. कुणाकडे आहे हे नियोजन? कशासाठी तुम्ही या गोष्टी बोलताय? एक दूरदृष्टी असलेल्या, लोकांची जाण असलेल्या, सुखदुःखाची जाणीव असलेल्या आणि की त्यांना तुम्ही मतदान करायचं आहे. घड्याळ निशाणी समोरचं बटन दाबून पुष्पाताईंच्या त्या व्यवसायाच्या मध्ये नाही, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी पुष्पाताईंच्या शिक्षणाचा आणि पुष्पाताईंच्या माऊली आहे. काय सांगता या गोष्टी? आणि कुणा या नगरपालिकेच्या माध्यमातून एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे, हाणायचं आणि मग पायलीचं हाणायचं, ही ही जी पद्धत आहे ही लोकांना माहिती आहे. मी या ठिकाणी बाजारातल्या व्यापाऱ्यांना सांगायला मागेल की या कर्जत शहरातली शांतता, या कर्जत शहरात हे जर टिकवायचं असेल तर 2 तारखेला तुमच्या सर्व लोकांचं बहुमूल्य मत हे टिकवायची वेळ मित्रांनो आले आणि त्याचा मुहूर्त 2 तारखेचा आहे. तो सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद भाई. भाई म्हणजे तोफच आहेत तुमच्या.
कर्जतचे ग्रामदैवत दापाय महाराज कपडे मराठा महाराज कधी भावगं होणार नाही. रायगडचे बुलंद जिल्हाध्यक्ष साक्षीने आज कर्जतमध्ये माध्यमातून आपल्या समोर जातोय ते सुधाकर भाऊ भगवान शेठ भोईर, अशोकराव भोपतराव अध्यक्ष, बाजीराव दळवी माजी नगराध्यक्ष, सुवर्णताई जोशी तालुकाध्यक्ष, काहींची नावं घे तर पूर्ण व्यासपीठ तो गाणं आवाज त्यांनी त्या आवाजात लोकांना त्या आवाजात वेगळं प्रेम आहे. त्या आवाजात त्यांनी जे टीका करायची ती केली, पण कर्जत परिवर्तन आघाडी आम्ही पुन्हा टीका करण्यासाठी नाही, तर या कर्जतमध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तन करण्यासाठी तुमच्या सर्व कर्जतकरांची साथ आम्हाला त्या ठिकाणी आज पाहिजे. आणि त्या ठिकाणी सुधाकर भाऊ असेल, मी असेल, सर्वच्या सर्व 21 नगरसेवक असतील आणि ज्यांचा 15 वर्षाचा प्रदीर्घ असा अनुभव आहे आणि ज्या नगरपालिकेमध्ये 15 वर्ष कर्जतच्या विविध भागातून मला निवडून दिलं आणि माझ्याबरोबर 15 वर्ष त्या माऊलीने काम केलं, त्यांचं काम मी जवळून पाहिलंय.
कारण आमच्याकडे सर्वात जास्त पाऊस आला का लाईट गेली, वारा आला का लाईट गेली. जर या अंडर झाली तर कर्जत एक वेगळ्या दिशेने, एक चांगल्या ठिकाणी सुसज्जित मोठा त्या ठिकाणी कर्जतकरांचा आहे. तो प्रश्न सोडवण्यासाठी आज 70-80 वर्ष त्यांचा पिढीजात तो व्यवसाय आहे. आज प्रामाणिकपणे त्या व्यवसायातून ते त्यांचं पोट भरतात. पण कर्जतकर त्यांना नक्कीच संधी देतील याबद्दल माझ्यासारख्याच्या मनात काही एक माझी शंका नाही. तटकरे साहेब आल्या आल्या त्यांनी विचारलं, काय कर्जतचं वातावरण आहे? साहेब, मी असेल, सुधाकर भाऊ असतील.